श्रीकृष्णांच्या लीला. आज जन्माष्टमी. जन्माष्टमीनिमित्त आपण श्रीकृष्णांच्या लीला आज या कथेमध्ये ऐकणार आहोत. पहिली कथा आहे कालिया नागाची. कालिया नाग पूर्वी रमण नावाच्या बेटावर राहत होता. असे म्हटले जाते की पक्षीराज गरुड यांच्याशी त्याची शत्रुता वाढली. त्यामुळे तो आपल्या बायकांसह यमुनेत वास्तवास आला. त्याला माहीत होते की ही जागा त्याच्यासाठी सुरक्षित आहे आणि या स्थळी गरुड येऊ शकणार नाही, कारण याच जागी तपस्वी सौभरींच्या समजावल्यानंतरही गरुड यमुनेत असलेले मासे खाऊन टाकायचा. यामुळे संतप्त होऊन तपस्वींनी त्याला श्राप दिला होता की जर तू आता इथे येऊन मास्यांचे भक्षण करशील तर तुला मृत्यू प्राप्त होईल. त्यामुळे ही जागा कालिया नागासाठी सुरक्षित होती, म्हणून कालिया नाग इथे लपून राहत असे. कालियाच्या विषामुळे यमुनेचे पाणी विषारी झाले होते. त्यामुळे गोकुळवासियांना पाणी मिळत नव्हतं. कालिया कुंडाच्या जवळ जर कुणी गेले तर त्याला खाऊन टाकत असे. त्या डोहाचे पाणी पिल्यामुळे गायी वासरांचा देखील मृत्यू होत होता. त्यामुळे त्याला कालिया दाह असे म्हणत असत. एकदा सवंगड्यासह खेळताना श्रीकृष्णांचा चेंडू यमुनेच्या डोहात पडला. श्रीकृष्ण चेंडू घेण्यासाठी यमुनेच्या त्या डोहात झेप टाकतात. पाण्याखाली जाऊन कालिया नागाशी युद्ध करतात आणि त्याला शरण येण्यास भाग पाडतात. तेव्हा कालिया जीवाची भिक्षा मागतो. तेव्हा कृष्ण त्याला म्हणतात, तू तिथेच जाऊन वास्तव कर जेथे आधी तू वास्तवास होतास. यावर कालिया म्हणतो की प्रभू, तिथे आपले सेवक पक्षीराज गरुड आहेत, जे माझे शत्रू आहेत. तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात की आपल्या डोक्यावर माझ्या पायाचे ठसे उमटलेले बघून तो आपल्याला काहीच त्रास देणार नाही. कालिया नाग आपल्या बायकांसह परत रमण बेटावरती निघून जातो. आता आपण दुसरी कथा बघणार आहोत, जी आपल्या सर्वांना परिचित असेल. दुसरी कथा आहे श्रीकृष्ण आणि गोवर्धन पर्वत.
पौराणिक कथेनुसार द्वापार युगात भगवान विष्णूंनी श्रीकृष्णांच्या रूपात अवतार घेतला होता. गोकुळातील नंदबाबा आणि यशोदा यांच्या घरी बालगोपाळ आपल्या लीला करत होते. त्या काळी गोकुळातील लोक चांगल्या पावसासाठी देवराज इंद्राची पूजा करत असत. श्रीकृष्णांनी गोपाळवासियांना असे करण्यास मनाई केली आणि लोकांना सांगितले, आपण इंद्राची पूजा करू नये, तर गोवर्धन पर्वताची पूजा करावी. गावातील लोकांच्या उपजीविकेचा आधार गोवर्धन पर्वत आहे. या डोंगरावरील गवत आणि वनस्पती खाल्ल्यानंतरच आपल्या गायी दूध देतात. दूध आपले जीवन चालवते. अशा प्रकारे गोवर्धन पर्वत आपल्यासाठी पूजनीय आहे. श्रीकृष्णांच्या बोलण्यावरून गावातील लोकांनी देवराज इंद्राची पूजा करणे बंद केले आणि गोवर्धन पर्वताची पूजा सुरू केली. त्यामुळे इंद्राला राग आला आणि त्याने गोकुळात मुसळधार पाऊस सुरू केला. पाऊस एवढा पडला की गावातील लोकांची घरे, शेते पाण्याखाली गेली. त्यावेळी श्रीकृष्णांनी आपल्या करंगळीवर गोवर्धन पर्वत उचलला. गावातील लोक त्या डोंगराखाली गोळा झाले. देवराज इंद्राने सलग सात दिवस पाऊस पडला आणि श्रीकृष्णांनी सात दिवस गोवर्धन पर्वत उचलून गावातील लोकांचे रक्षण केले. सात दिवसांनी देवराज इंद्राला आपली चूक कळली, तेव्हा त्यानं श्रीकृष्णांची क्षमा मागितली. पाऊस थांबल्यावर गावातील लोकांनी श्रीकृष्णाला एकूण छप्पन्न प्रकारचे पदार्थ खाऊ घातले. एका दिवसात आठ तर सात दिवसात छप्पन्न प्रहर असतात. इतके दिवस श्रीकृष्ण भुकेले आणि तहानलेले राहिले आणि त्यांनी गावातील लोकांचे रक्षण केले. या उपकाराच्या बदल्यात गावातील लोकांनी प्रत्येक वेळेनुसार श्रीकृष्णाला एकूण छप्पन्न पदार्थ खाऊ घातले. तेव्हापासून श्रीकृष्णांना छप्पन्न प्रकारचे भोग अर्पण करण्याची परंपरा प्रचलित आहे. छप्पन्न भोगामध्ये सहा रस खाल्ले जातात. अन्नामध्ये सहा प्रकारचे रस असतात. कडू, तिखट, तुरट, आम्ल, खारट आणि गोड. या सहा रसांपासून छप्पन्न भोग तयार केले जातात.
आता ह्यानंतरची कथा आहे जी म्हणजे श्रीकृष्णांच्या मुखात काय होते. एकदा श्रीकृष्ण आणि बलराम खेळत होते. खेळता खेळता विष्णूंच्या अवतारानं तोंडात मुठभर माती घातली. जेव्हा श्रीकृष्णांच्या सवंगड्यांनी त्यांची आई यशोदेकडे तक्रार केली तेव्हा यशोदा माता धावत धावत श्रीकृष्णांजवळ पोहोचली आणि त्यांना तोंड उघडण्यास सांगितले. सुरुवातीला श्रीकृष्णांनी नकार दिला, परंतु माता यशोदेने रागाने पाहिल्यानंतर कृष्णाने तोंड उघडले. माता यशोदेला त्यांच्या तोंडात माती, चिखल नव्हे तर संपूर्ण ब्रह्मांड दिसले. तेव्हा तिच्या लक्षात आले की कृष्ण हा मानव रूपातील देवाचा अवतार आहे. ह्यानंतरची कथा आहे कृष्ण आणि अघासूर. एकदा श्रीकृष्ण आणि त्यांचे सवंगडी शेजारच्या जंगलात फिरावयास गेले होते. ते आनंद घेत असतानाच पुतना राक्षसिनीचा भाऊ अघासूर त्या ठिकाणी आला. त्याला श्रीकृष्णांना मारण्यासाठी कंसाने पाठवले होते. राक्षसाने अजगराचे रूप धारण केले आणि स्वतःला गुहेसारखे लांब आणि डोंगरासारखे मोठे बनवले. मग तो थांबला. गुहेच्या सौंदर्यानं मोहित असलेल्या गोरक्षक मुलांनी त्यात प्रवेश केला. श्रीकृष्णांना माहीत होते की तो अघासूर आहे आणि त्यानं आपल्या सवंगड्यांना थांबण्याचा इशारा करण्याचा प्रयत्न केला, पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्यामुळे श्रीकृष्णांनी तोंडात शिरल्यावर राक्षसाचे तोंड बंद करण्याची योजना केली. आपल्या मित्रांना वाचवण्यासाठी श्रीकृष्णांनी गुहेत प्रवेश केला आणि स्वतःचा विस्तार केला. त्यांनी त्यांचा विस्तार इतका केला की त्यामुळे राक्षस गुदमरला आणि त्याचा मृत्यू झाला. अशा आहेत श्रीकृष्णांच्या बालपणीच्या अगाध लीला. तुम्हाला या लीला आवडल्या असतील तर नक्कीच कमेंट्स करा.